नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचे क्रिस्पी असे कॉर्न पराठे. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी दोन कप मक्याचे दाणे घेतले, म्हणजे दोन कणसं सोलून त्याचे दाणे काढून घेतले. पावणे दोन कप गव्हाचं पीठ, पाव कप मैदा घेतलाय, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, इथे आलं आणि लसूण चेचून घेतलंय आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. तुम्ही मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची नाही घातली तरी सुद्धा चालेल. लाल तिखट आवडीप्रमाणे, मीठ चवीप्रमाणे, लावण्यासाठी तूप पराठ्याला, कोथिंबीर बारीक चिरून, इथे चाट मसाला आहे, धणा जिरा पावडर, चिली फ्लेक्स, ओवा आणि हळद. आपण आता लगेच पराठे करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हे कॉर्न उकडून घ्यायचे. इथे मी पाणी गरम व्हायला ठेवलंय, त्याच्यामध्ये हे कॉर्न घालून घेऊया. हे मक्याचे दाणे शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक तीन ते चार मिनिटातच हे दाणे शिजले. त्यांचा हलकासा रंग सुद्धा बदललाय. मी आता गॅस बंद करते आणि ते काढून घेते आणि पूर्ण गार व्हायला ठेवते. हे दाणे आपण थंड व्हायला ठेवूया. ते थंड होईपर्यंत पराठ्यासाठीचं पीठ मळून घेऊया. इथे परातीमध्ये मी पीठ काढून घेते. मैदा, ओवा, हळद, थोडीशी मिरची पावडर, मीठ चवीपुरतं, कोथिंबीर, त्याच्यातच घालते एक चमचा तेल. आता हे पीठ आपण मळून घेऊयात. एकदम घट्ट किंवा सैल असं नाही मळायचंय, नॉर्मल आपण चपातीला मळतो तसंच मळून घ्यायचंय. इथे आपलं छान असं पीठ मळून झालंय. थोडासा तेलाचा हात लावून घेते. इथे आपलं पीठ छान मळून झालंय. ते मी एक दहा पंधरा मिनिटं असं झाकून ठेवते, म्हणजे ते छान फुलेल. तोपर्यंत आपण पराठ्यासाठीचं स्टफिंग बनवून घेऊया. आपण जे हे मक्याचे दाणे वाफवून घेतले होते ते मी जाडसर हे दाणे मी जाडसर असे वाटून घेतले. असे जाडे भरडेच वाटायचे, एकदम पेस्ट नाही करायचे आपल्याला. त्याच्यामध्ये मी आता हे आलं, लसूण आणि मिरची घालते, बारीक चिरलेला कांदा. तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर स्किप केला तरी सुद्धा चालेल. हे धणे जिरे पावडर, चाट मसाला आणि चिली फ्लेक्स आहे. चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर.
छान मिक्स करून घ्यायचंय. इथे आपलं पीठ सुद्धा छान मुरलंय आणि स्टफिंग सुद्धा तयार आहे. लगेच आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. इथे मी तवा गरम व्हायला ठेवलाय. जरा गॅस मोठाच ठेवते गरम होईपर्यंत. पराठा लाटून तयार आहे. तव्यावर थोडंसं तूप सोडते आणि हा पराठा आपण शेकून घेऊया. बाजूने असं तूप सोडलं की कडा छान अशा क्रिस्पी होतात. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल लावलं तरी सुद्धा चालेल. छान असा सोनेरी रंग आलाय, मस्त शेकलाय आपला पराठा. तर दुसऱ्या साईडने पण तसाच शेकून घेते आणि बाकीचे पराठे सुद्धा मी करून घेते. तर अशा प्रकारे मस्त असा पौष्टिक खमंग लुसलुशीत कॉर्न पराठा तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसा झालाय तो. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी राहा. धन्यवाद.